राज्यासह Mumbai मध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. Mumbai मध्ये ऐन दुपारी अंधारून आलं. Mumbai मध्ये अचानक पाऊस झाला आणि या सर्वाचा परिणाम मुंबईकरांवर होतोय. मुंबईकरांची तारांबळ उडालेली आहे. अचानक Mumbai त आलेल्या पावसामुळे मुंबईकरांची तारांबळ उडाली. याचा परिणाम आता प्रचारावरही होण्याची शक्यता आहे, कारण की अनेक सभा, दौरे, प्रचार फेऱ्या या रद्द होण्याची शक्यता आहे. पुढील तीन ते चार तास असाच वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. अनेक ठिकाणी काही दुर्घटना घडलेल्या आहेत, अनेक ठिकाणी जाहिरातींचे फलक कोसळलेले आहेत, काही ठिकाणी वीज बंद झालेली आहे. राज्यासह Mumbai मध्ये अवकाळी पाऊस सुरू आहे. Mumbai मध्ये ऐन दुपारी अंधारून आलं. दररोज मुंबईकरांना कडाक्याच्या उन्हाची सवय असताना अचानक अंधार पडला आणि त्यानंतर जोरदार पावसाने हजेरी लावली. उकाड्यापासून त्रासलेल्या मुंबईकरांना यामुळे काहीसा दिलासा तर मिळालेला आहे, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे मुंबईकरांची मात्र धावपळ झाल्याचं चित्रही बघायला मिळालं. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्नही निर्माण झालेला आहे. घाटकोपरमध्ये वादळी वाऱ्यासह जाहिरात फलक कोसळलेला आहे. याचा परिणाम याचा परिणाम रेल्वे सेवेवरही होतोय. मध्य रेल्वेसह पश्चिम रेल्वेवरही याचा परिणाम झालेला आहे. कामावरून आता घरी जाणारे सर्व लोक यांच्यामुळे आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, आता तुम्ही कुठे आहात? आपल्या आजूबाजूला कशी परिस्थिती आहे? सर्वजण आता कामावरनं घरी जाण्याच्या तयारीत असतील, मात्र रेल्वेचा खोळंबा झालेला आहे, अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झालेली आहे, काय सांगाल?
अगदी बरोबर तेजल, बघायला गेलं तर Mumbai मध्ये जो आहे अतिवृष्टीचा जो पाऊस आहे तो सुरू झालेला आहे. अवकाळी पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे. हवामान खात्याने अशी सुद्धा माहिती दिली होती की प्रतिवेग चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या वेगाने जे आहे तो वाऱ्यासोबत वादळी पाऊस सुद्धा होणार आहे.
जी
आता आपण आहोत मंत्रालय या परिसरामध्ये, टाउन परिसर हा मानला जातो. या ठिकाणी जे आहे आता पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसून येत आहे. काही Mumbai च्या अनेक ठिकाणी जे आहे पाणी जे आहे साचायला देखील सुरुवात झालेली आहे आणि सोबतच बघू शकतो तर अनेक ठिकाणी जे आहे नागरिकांचे हाल होताना दिसून येत आहेत आपल्याला. आपण या ठिकाणी बघू शकतो वेग कुठेतरी गाड्यांचा मंदावलेला आहे आणि सोबतच इथे जे आहे ढगाळ वातावरण आहे आणि अनेक ठिकाणी जे आहे सोबतच नागरिकांना देखील त्रास होत आहे.
जी
संध्याकाळची वेळ आहे, लोक जे आहेत घरी जात असतात आणि आता कुठेतरी लोकांना त्रास होणार आहे, कारण की मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती सुद्धा विस्कळीत झालेली माहिती जी आहे प्राथमिक समोर येत आहे तेजल आपल्याला.
जी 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 अनेक ठिकाणी काही दुर्घटना घडल्याचंही समोर आलेलं, जसं घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळलेलं आहे, सोबतच काही ठिकाणी विद्युत वाहिनी पडलेली आहे. तर आपण काय सांगाल, दक्षिण Mumbai मध्ये काय परिस्थिती आहे?
अर्थातच बघायला गेलं दक्षिण Mumbai या Mumbai मध्ये काही असं दिसून येत नाही.
जी
काही वेळातच पावसाला इथे सुरुवात झाली आहे. अजून रिमझिम पाऊस आहे. पावसाचा जो वेग आहे तो वाढणार आहे या दिशेला. सोबतच हवामान खात्याने असं सुद्धा सांगितलं होतं की नागरिकांनी पुढचे तीन ते चार तास जे आहे घराबाहेर निघताना सांभाळ सांभाळ करून घ्यायचा आहे स्वतःचा, असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात येत होतं. तेजल.
जी आपण मंत्र जी आपण या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा शुभम. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. वडाळ्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. वडाळ्यामध्ये पार्किंग लिफ्ट कोसळलेली आहे. सोसाट्याचा वारा सुटला. अवकाळी पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही पार्किंग लिफ्ट कोसळलेली आहे. उंच अशी ही पार्किंग लिफ्ट होती आणि ही कोसळलेली आहे. वडाळ्यामधली ही घटना आहे. नवी Mumbai मध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. हवामान खात्याने याआधी अंदाज वर्तवला होता पुढचे तीन ते चार तास असाच पाऊस चालणार असल्याची शक्यता आहे आणि पुढचे दोन ते तीन दिवस Mumbai ला अवकाळी पाऊस झोडपणार असल्याचा इशाराही हवामान खात्याने दिलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये आता वडाळ्याहून एक महत्त्वाची बातमी समोर येते. वडाळ्यामध्ये पार्किंग लिफ्ट कोसळलेली आहे. अतिशय उंच अशी पार्किंग लिफ्ट होती आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही पार्किंग लिफ्ट कोसळलेली आहे. नवी Mumbai च्या वडाळा येथील ही घटना आहे. Mumbai सह राज्यभरात जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावलेली. आपण आता ही दृश्य बघू शकतो. वडाळ्यामधली ही दृश्य आहेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत महेंद्र जोयल. महेंद्र, वडाळ्यामध्ये पार्किंग लिफ्ट कोसळलेली आहे, काय परिस्थिती आहे? काही जीवितहानी झालेली आहे का तिकडे, की सगळं व्यवस्थित आहे?
तेजल, साडेतीन तीनच्या दरम्यान Mumbai त सर्वत्र काळोख पसरला आणि त्यानंतर सोसाट्याचा वारा सुरू झाला आणि काही वेळातच Mumbai त पावसाला सुरुवात झाली.
जी
हा अवकाळी पाऊस असून जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि त्यात Mumbai त काही घटना घडल्या. त्यामध्ये वडाळ्याला जी घटना घडली आहे, एक पार्किंगचा एक परांचा असतो तो एक पडला.
जी
जोगेश्वरी या ठिकाणी एक नारळाचं झाड पडलंय त्या शाखा क्रमांक सत्याहत्तरच्या इथे आणि त्याचा परिणाम रेल्वे परिणाम रेल्वेवरही झालाय. रेल्वे ही विस्कळीत झाली आहे, सेंट्रल रेल्वे. आणि काही ठिकाणी अशा तुरळक घटनाही घडल्या आहेत. त्यामध्ये हा पावसाने मुंबईकरांना, चाकरमान्यांना नेमका त्रास झालेला आहे आणि आता हा संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे वेस्टर्न रेल्वे असेल, Mumbai ची जी लाईफ लाईन आहे, Mumbai ने आता चाकरमाना आपल्या घरी जात असतो आणि त्या आता त्याला या सामना सगळ्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. तेजल,
जी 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 आपण ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी पावसाची परिस्थिती कशी आहे? अचानक पाऊस आल्यामुळे मुंबईकरांची तारांबळ उडाली दृश्य आपल्याला बघायला मिळाली का?
अ, सध्या सध्या मु- अ, मी ज्या ठिकाणी उभा आहे अंधेरी परिसरात, तिथे पाऊस आता सध्या तरी हळूहळू पडतोय, पण अ, यापुढेही पाऊस अ, होईल तीन चार दिवस अ, असा हवामान खात्याचा अंदाज होता. अ, आणि या पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये पाऊस असाच राहील, अवकाळी पाऊस पडेल, अ, ही माहिती हवामान खात्याकडून मिळाली आहे.
जी, आपण असंच लक्ष ठेवून राहू या संपूर्ण घटनाक्रमावर. तूर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. ऐन दुपारी Mumbai मध्ये अंधारून आला. Mumbai मधल्या अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह, वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण ही दृश्य वडाळ्यातली बघतोय. वडाळ्यामध्ये पार्किंग लिफ्ट कोसळलेली आहे. घाटकोपरमध्ये एक जाहिरातीचा फलक कोसळलेला आहे. मध्य रेल्वेवर याचा मोठा परिणाम झालेला आहे. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झालेली. आपण ही वडाळ्याची दृश्य बघतोय. अतिशय उंच अशी पार्किंग लिफ्ट होती आणि ही पार्किंग लिफ्ट अचानक कोसळलेली आहे. ही पार्किंग लिफ्टची दृश्य आपल्याला बघायला मिळतात कोसळल्यानंतरची. वडाळ्यामधली ही घटना आहे. वडाळ्यामध्ये ही पार्किंग लिफ्ट कोसळलेली अतिशय भयानक अशी ही दृश्य आहेत. या दृश्यांवरनं अंदाज येतो की किती जोरदार तिथे वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. आपण बघू शकतो ही पार्किंग लिफ्ट होती, उंच पार्किंग लिफ्ट होती. यामध्ये आता नक्की काय घडलेलं आहे, तिकडे काही जीवितहानी झालेली आहे का, कुणाला इजा झालेली आहे का, या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत लवकरच पोहोचेल. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे जोडले गेलेले आहेत. किशोर, डोंबिवलीमध्ये नक्की काय परिस्थिती आहे? प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आलेली होती, ती रद्द झालेली का उद्धव ठाकरे यांची सभा?
नक्कीच तेजल, कल्याण डोंबिवलीमध्ये आज उद्धव ठाकरे यांची भागशाळा मैदानामध्ये डोंबिवलीमध्ये डोंबिवली पश्चिममध्ये सभा आहे.
जी
ती सभा रद्द झालेली नाही, अजून अशी अजून काही माहिती आलेली नाहीये.
जी
सभा होणार आहे. पाऊस जो आहे तो आता थांबलेला आहे, परंतु जो दोन तासापूर्वी जो पाऊस आला होता, सोसाट्याचा वारा सुटला आणि.
कल्याणच्या शिवबेठाचे उमेदवार दरेकर यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र या सभेवर अवकाळी पावसाचं संकट कायम आहे.